हाय हॅलो नमस्ते, स्वागत आहे तुमचं स्मार्ट सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ताज्या वाटणातील आलू मटार पुलाव कसा करायचा त्याची रेसिपी पाहूयात. पुलाव बनवण्यासाठी बाउलमध्ये 1 कप तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही कोणत्याही वाटीने किंवा कपाने हे प्रमाण घेऊ शकता. तर इथे मी बासमती तांदूळ वापरलेला आहे, त्याच्याऐवजी तुम्ही दुसरा कोणताही तांदूळ वापरू शकता. पुलाव बनवण्यासाठी शक्यतो जुनाच तांदूळ वापरायचा आहे. त्यामध्ये पाणी टाकून 3 ते 4 वेळा हे तांदूळ आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. तांदूळ ते अशा प्रकारे चोळून धुवायचे, म्हणजे त्याच्यावरती काही डस्ट असेल तर ते निघून जाईल. तर अशा प्रकारे 3 ते 4 वेळा तांदूळ धुवून झालेले आहेत. त्याच्यामध्ये पाणी टाकून आपण हे तांदूळ 45 मिनिट भिजत ठेवणार आहोत. त्यामध्ये अर्धा चमचा मीठ ॲड करायचं, म्हणजेच आपला पुलाव एकदम पांढरा शुभ्र होतो. झाकण ठेवून 45 मिनिट हे तांदूळ भिजत ठेवायचे आहे. तुमच्याकडे जर एवढा वेळ नसेल तर नाही भिजत ठेवले तरी पण चालेल. 45 मिनिट झालेले आहे, तांदूळ पण छान असे भिजलेले आहेत. आलू मटार पुलाव बनवत असल्यामुळे इथे फक्त आलू आणि मटारच वापरायचा आहे. कांदा, टोमॅटो, सुके खोबरे, आलं, लसूण, हिरवी मिरची, हिरवी वेलची, काळी मिरी आणि लवंगा. प्रथम वाटण बनवून घेऊया. ते मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं, लसूण, सुके खोबरे, हिरवी मिरची घेतलेले आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ ॲड करूयात आणि हे पाणी न टाकता अशा प्रकारे वाटून घ्यायचं आहे. तर आपलं वाटण पण बनवून तयार आहे. पुलाव बनवायला सुरुवात करूया. तर पॅनमध्ये 4 चमचे तेल घेतलेलं आहे. पुलाव बनवताना तेलाचं प्रमाण थोडं जास्तच घ्यायचं. त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे घेतलेला आहे. जिरे छान अशी तडतडली, त्याच्यामध्ये शेंगदाणे घ्यायचे आहेत आणि शेंगदाणे पण अगदी खरपूस रंगावरती भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याची टेस्ट पुलावमध्ये खूपच छान येते. त्यानंतर ह्यामध्ये 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही इथे मिरच्याचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. त्यानंतर 2 कांदे मोठेच कट करून घेतलेले आहेत, ते यामध्ये घेऊयात आणि मिक्स करून घेऊयात. कांद्याचा रंग हलकासा ब्राऊन होईपर्यंत आपण हे कांदा परतून घेणार आहोत. खूप डार्क रंगावरती हा कांदा परतून घ्यायचा नाही. तर अशा प्रकारे मीडियम गॅसवरती आपण हा कांदा थोडासा ब्राऊन रंग होईपर्यंत परतून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये वाटण बनवून घेतलं होतं ते ॲड करूयात आणि 2 मिनिट हे वाटण या फोडणीमध्ये मिक्स करून घेऊयात. तर अशा प्रकारे आपलं वाटण पण छान असं परतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण 1 टोमॅटो बारीक कट करून घेतलेला होता तो ॲड करूयात. टोमॅटो पण खूप शिजवायची गरज नाही, कारण इथे आपण पुलावमध्ये हा टोमॅटो वापरलेला आहे, त्यामुळे तो थोडासा कच्चा असेल तरी पण चालेल, कारण तो नंतर पुलावसोबत शिजवू शकतो. तर अशा प्रकारे मिक्स करून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये आलू घेऊयात. तर अशा बटाट्याच्या मोठ्याच फोडी करून घ्यायच्या आहेत, खूप छोट्या फोडी करायच्या नाहीत. आणि मटार घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये फक्त आपण आलू आणि मटारच वापरणार आहोत.
त्यानंतर हे या फोडणीमध्ये मिक्स करून घेऊयात आणि 2 मिनिट ह्या भाज्या आपण छान अशा शिजवून घेणार आहोत, म्हणजेच त्याचा फ्लेवर या भाजीमध्ये खूपच छान येतो. त्यानंतर भिजून घेतलेले तांदूळ ॲड करूयात. तांदूळ अशा प्रकारे फोडणीमध्येच मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजेच पुलावची टेस्ट खूपच छान येते. अशा प्रकारे मिक्स करून घेतलेले आहेत. इथे तुम्ही तांदूळ भिजवून घेऊ शकता किंवा तुमच्याकडे जर वेळ नसेल तर फक्त 2 ते 3 वेळा तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि ते या फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. तरी पण आपला भात खूपच छान असा सळसळीत आणि मोकळा होतो. अशा प्रकारे फोडणीमध्ये मिक्स करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर इथे आपण 1 कप तांदूळ घेतलेला आहे. हा पुलाव आपण कढईमध्ये करत आहोत, त्यामध्ये ह्याच्यामध्ये 2 कप पाणी घ्यायचं आहे. आणि हा पुलाव जर तुम्ही कुकरमध्ये करत असाल तर इथे फक्त 1.5 कप पाण्याचा वापर करायचा आहे. त्यानंतर यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करूयात आणि मिक्स करून घेऊयात. आणि गॅस मोठा करून ह्या पुलावला एक उकळी काढून घ्यायची आहे. तर मिक्स करून झालेला आहे, उकळी पण आलेली आहे. गॅस लो करायचा आणि झाकण ठेवून फक्त 10 मिनिट हा पुलाव शिजवून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये पाणी वगैरे ॲड करायची अजिबात गरज नाही. आणि हा पुलाव जर तुम्ही कुकरमध्ये करत असाल तर अशा प्रकारे उकळी आणायची आणि त्यानंतर झाकण लावून फक्त त्याच्यात 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजेच आपला हा पुलाव पण एकदम मोकळा सळसळीत होईल. तर इथे 10 मिनिट झालेले आहेत. पाहूयात की आपला पुलाव छान अशा प्रकारे शिजलेला आहे की नाही. तर तुम्ही पाहू शकता ह्यामध्ये अगदी व्यवस्थित पाणी पण ॲब्झॉर्ब झालेलं आहे आणि पुलाव शिजलेला आहे की नाही पाहूया. मग तुम्ही पाहू शकता अगदी शिट्ट्या पण मोठी मोठी झालेली आहेत आणि छान अशा प्रकारे आपला भात शिजून तयार आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये खूप सारी कोथिंबीर ॲड करूयात. तर अशा प्रकारे आपला आलू मटार पुलाव बनवून तयार आहे. आज आपण मऊसूद तरीसुद्धा मोकळा जिरा राईस कसा बनवायचा त्याची रेसिपी पाहूयात. तर इथे मी 1 कप बासमती तांदूळ घेतलेला आहे. तर जिरा राईस बनवताना जुनाच तांदूळ वापरायचा आहे. जुना तांदूळ कसा ओळखायचा, तर जो तांदूळ रंगाने थोडासा लालसर असतो अशा प्रकारे तो तांदूळ जुना, जो तांदूळ रंगाने पांढरा शुभ्र असतो तो तांदूळ नवा. तर जिरा राईस बनवताना जुनाच तांदूळ वापरायचा आहे, म्हणजे ते भाताची टेस्ट खूपच छान लागते. तर इथे मी 1 कप तांदूळ घेतलेला आहे. त्यामध्ये पाणी टाकून हे 2 ते 3 वेळा स्वच्छ अशा प्रकारे धुवून घ्यायचे आहेत. तर तांदूळ ते चोळून धुवायचे, म्हणजे त्याच्यावरची जर काही डस्ट असेल तर ते निघून जाईल. तर अशा प्रकारे तांदूळ धुवून झालेले आहेत. त्याच्यामध्ये पाणी टाकूयात आणि झाकण ठेवून अर्धा तास हे तांदूळ आपण असेच भिजत ठेवणार आहोत. अर्धा तास झालेले आहेत आणि तांदूळ पण आपले थोडेसे भिजलेले आहेत, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे. तर आता आपण भात बनवायला सुरुवात करूया. जिरा राईस बनवताना जाड तळाचीच कढई वापरायची आहे. त्याच्यामध्ये 2 कप पाणी घेऊयात, म्हणजे 1 कप तांदळासाठी त्याच्या दुप्पट 2 कप पाणी घ्यायचं आहे आणि हाय फ्लेमवरती या पाण्याला प्रथम एक उकळी काढून घ्यायची आहे. तर पाण्याला उकळी आल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण जे तांदूळ भिजत घातलेले होते ते ॲड करूयात.
त्यानंतर हाय फ्लेमवरती ह्या तांदळाला एक उकळी काढून घ्यायची आहे. तर प्रथम अशा प्रकारे मिक्स करून घेऊयात. तर तांदूळ शिजत असताना आपल्याला इथे मिठाचा वापर करायचा नाही, तर फोडणी देताना आपण मिठाचा वापर करणार आहे. तर हाय फ्लेमवरती प्रथम ह्याला एक उकळी काढून घ्यायची आहे आणि 5 मिनिट मोठा गॅस करूनच आपण हे तांदूळ शिजवून घेणार आहोत. तर 5 मिनिट झालेले आहेत. तांदूळ हलवत असताना ते अलगद अशा प्रकारे हलवायचे, पटपट हलवायचे नाहीत, नाहीतर ते तांदूळ तुटण्याची शक्यता असते. त्यानंतर लो फ्लेम करून झाकण ठेवून 10 मिनिट आपण हे तांदूळ अशाच प्रकारे शिजवून घेणार आहोत. तर 10 मिनिट झालेले आहेत. ह्यातील पाणी पण संपूर्णपणे आटलेलं आहे, थोडंसं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. अशा प्रकारे मिक्स करून घेऊयात. तर ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. झाकण ठेवून आणखीन आपण 5 मिनिट लो फ्लेमवरती हे तांदूळ आपण शिजवून घेणार आहोत. तर अशा प्रकारे 5 मिनिट झालेले आहे. चेक करूयात. आपले भात पण छान अशा प्रकारे शिजलेला आहे आणि पाणी पण अजिबात ह्याच्यामध्ये राहिलेलं नाही. भात गरम आहे तोपर्यंत चमच्याच्या साहाय्याने अशा प्रकारे सुट्टा करून घ्यायचा आहे, म्हणजेच तो अशाच प्रकारे चिकटून एकमेकाला राहणार नाही. त्यानंतर आपण एका पसरट भांड्यामध्ये काढून संपूर्णपणे थंड करून घेऊयात. भात जर कढईत तसाच प्रकारे ठेवला तर त्याची कुकिंग प्रोसेस चालू राहते आणि तो छान अशा प्रकारे जास्त शिजेल. त्यासाठी एका पसरट भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि संपूर्णपणे थंड करून घेऊयात. त्यानंतर पॅनमध्ये 2 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. तुपाऐवजी तेल वापरलं तरी पण चालेल. तूप छान अशा प्रकारे गरम झालं की त्याच्यामध्ये 1 चमचा जिरी घ्यायची आहे. जिरी चांगली फुलली त्याच्यामध्ये हा भात ॲड करूयात. त्यानंतर मिक्स करून घेऊयात. अशा प्रकारे अगदी 2 ते 3 मिनिटभर आपण हा भात या तुपामध्ये परतून घेणार आहोत. त्यामुळे त्याची टेस्ट खूपच छान येते. अगदी रेस्टॉरंट स्टाईल अशा प्रकारे आपला जिरा राईस बनवून तयार आहे. मिक्स करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता जिरी पण छान अशा प्रकारे फुललेली आहे, त्यामुळे त्याची टेस्ट या जिरा राईसमध्ये खूपच छान लागते. अशाच प्रकारे जिरा राईस बनवताना तांदूळ हा जुना वापरायचा, म्हणजेच भात पण छान होतो आणि अगदी मोकळा सुटसुटीत होतो. त्यानंतर याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करूयात आणि मिक्स करून घेऊयात. जिरा राईस बनवताना मीठ अशा प्रकारे शेवटी वापरायचं, म्हणजेच आपला भात अजिबात वातड होत नाही आणि चिकट पण होत नाही. अशाच प्रकारे आपला जिरा राईस बनवून तयार आहे. आज आपण विदर्भ स्पेशल वांगी भात कसा करायचा त्याची रेसिपी पाहूयात. तर इथे मी 1 कप बासमती तांदूळ घेतलेला आहे. त्याच्याऐवजी तुम्ही कोलम तांदूळ वापरला तरी पण चालेल. इथं अशा प्रकारे इथे तांदूळ वापरायचा आहे. तांदूळ शक्यतो जुना वापरायचा, म्हणजे त्याचा भात एकदम मोकळा सुटसुटीत होतो. त्याच्यामध्ये पाणी टाकून 3 ते 4 वेळा हे तांदूळ स्वच्छ अशा प्रकारे धुवून घ्यायचे आहेत. तांदूळ धुताना ते चोळून धुवायचे, म्हणजे त्याच्यावरती काही जर डस्ट असेल तर ते निघून जाईल.
त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकून हे 45 मिनिटं असंच भिजत ठेवणार आहे. तर झाकण ठेवायचं आणि 45 मिनिटं हे असंच भिजत ठेवायचं, म्हणजे त्याचा भात छान होतो. तर 45 मिनिट झालेले आहेत, आपले तांदूळ पण छान अशा प्रकारे भिजलेले आहेत. तर ह्यातील पाणी काढून टाकूयात आणि साईडला ठेवून देऊयात. तर इथे आपण वांगी भात करत आहोत, त्यासाठी अशा प्रकारे काटेरी वांगी घ्यायचे आहेत. त्याचे देठ निम्मे कापून घ्यायचे आहेत आणि वांग्याच्या 2 फोडी करून घ्यायच्या आहेत. त्याच्याऐवजी तुम्ही वांग्याची अशा प्रकारे 4 फोडी करून घेतल्या तरी पण चालेल. तर भात बनवायला सुरुवात करूया. पॅनमध्ये 4 चमचे तेल घेतलेलं आहे, त्याच्याऐवजी तुम्ही तूप वापरलं तरी पण चालेल. त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी, मोहरी छान अशी तडतडली. त्याच्यामध्ये 1 चमचा जिरी, जिरी पण छान अशी फुलू द्यायची आहे. त्यानंतर 1 तमालपत्र, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा, काळी मिरी आणि लवंगा घ्यायच्या आहेत. खडे मसाल्यामुळे भाताची टेस्ट खूपच छान येते. त्यानंतर 7 ते 8 कढीपत्त्याची पाने, 4 हिरव्या मिरच्या मोठ्याच कट करून घेतलेल्या आहेत, ते या फोडणीमध्ये ॲड करूयात आणि 1 मिनिटभर परतून घेऊयात. त्यानंतर ह्याच्यामध्ये शेंगदाणे ॲड करायचे आहेत. शेंगदाण्यामुळे भात खाताना तो खूपच छान लागतो. तर शेंगदाणे पण अगदी खरपूस रंगावरती तळून घ्यायचे आहेत, म्हणजे ते भातामध्ये खूपच छान लागतील. तर शेंगदाणे पण अशा प्रकारे तळून झालेले आहेत. त्याच्यामध्ये एक कांदा उभा कट करून घेतलेला आहे, तो ॲड करूयात आणि अगदी गुलाबी रंगावरती हा कांदा तळून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो वापरणे संपूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर वापरा किंवा या भातामध्ये नाही वापरलं तरी पण चालेल. त्यानंतर याच्यामध्ये एक टोमॅटो मी उभा कट करून घेतलेला आहे, तो ॲड करूयात. आणि टोमॅटो लवकर शिजण्यासाठी त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ ॲड करायचं आहे, म्हणजे टोमॅटो लवकर मऊ होईल. त्यानंतर 1 वाटी ताजा मटार घेतलेला आहे, तो ॲड करूयात आणि मिक्स करून घेऊयात. मटार पण अगदी 2 मिनिट या फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजेच तो थोडासा शिजेल. तर अशा प्रकारे मिक्स करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद ॲड करूयात आणि मिक्स करून घेऊयात. हळदीमुळे या भाताला रंग खूप छान येतो आणि टेस्ट पण खूप छान येते. त्यानंतर 4 वांगी अशा प्रकारे उभी कट करून घेतलेली आहे, ते ॲड करूयात आणि फोडणीमध्ये मिक्स करून घेऊयात. तर वांगी अगदी 2 मिनिट यामध्ये छान अशी परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जो तांदूळ भिजून घेतला होता तो ॲड करूयात. तर तांदूळ अशा प्रकारे फोडणीमध्येच घातल्यामुळे त्याची टेस्ट खूपच छान येते. भात थोडासा चिकट होतो, परंतु भाताची टेस्ट खूप छान लागते. तर अशा प्रकारे संपूर्णपणे हे पदार्थ आपण मिक्स करून घेऊयात. त्यानंतर ह्याच्यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे. तर इथे आपण 1 कप तांदूळ घेतला होता, तर आपण हा भात कढईमध्ये करत आहोत, त्यासाठी इथे 2 कप पाणी घ्यायचं आहे. तुम्ही हा भात जर कुकरमध्ये करत असाल तर 1.5 कपच पाण्याचा वापर करायचा आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करूयात आणि मिक्स करून घेऊयात. तर गॅस मोठा करून या भाताला प्रथम एक उकळी काढून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे उकळी यायला सुरुवात झालेली आहे. याच्यामध्ये खूप सारी कोथिंबीर ॲड करूयात आणि मिक्स करून घेऊयात. तर भात हलवत असताना अगदी अलगद अशा प्रकारे हलवायचा आहे.
तर अशा प्रकारे भाताला उकळी पण आलेली आहे. तुम्ही जर हा भात कुकरमध्ये करत असाल तर अशा प्रकारे प्रथम उकळी आणून घ्यायची आणि त्यानंतर झाकण लावून फक्त त्याच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजेच आपला भात एकदम मोकळा सुटसुटीत होतो. तर त्यानंतर गॅस लो करून त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि अगदी 7 ते 8 मिनिट हा भात आपण शिजवून घेणार आहोत. 7 ते 8 मिनिट झालेले आहेत. चेक करूयात की आपले तांदूळ छान अशा प्रकारे शिजलेले आहेत की नाहीत. तर तांदूळ पण छान अशा प्रकारे शिजलेले आहेत. त्याच्यावरती खूप सारी कोथिंबीर ॲड करूयात. त्यानंतर ओल्या नारळाचा खीस ॲड करूयात. हे वापरणे संपूर्णपणे ऑप्शनल आहे. आणि त्यानंतर 1 चमचा साजूक तूप ॲड करूयात. त्यांना साजूक तुपामुळे या भाताची टेस्ट खूपच छान येते. तर हा भात गरम आहे तोपर्यंतच तो अशा प्रकारे हलवून घ्यायचा आहे, म्हणजेच मोकळा करून घ्यायचा आहे, म्हणजेच तो एकदम मोकळा सुटसुटीत होईल. भात जर असाच ठेवला तर तो चिकट होईल आणि त्याची कुकिंग प्रोसेस खूप वेळ चालू राहील. तर अशा प्रकारे आपला एकदम वांगी भात बनवून तयार आहे. एका डिशमध्ये काढून घेऊयात. या भाताबरोबर दही, कांदा, टोमॅटो, पापड असेल तर या भाताची टेस्ट आणखीनच वाढते. तर अशा प्रकारे विदर्भ स्पेशल वांगी भात बनवून तयार आहे. ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करून पहा, कशी झाली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे मी अशा नवनवीन रेसिपी टाकत असते त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळेल, म्हणजेच तुम्ही माझी कोणतीच रेसिपी मिस नाही करणार. रेसिपी पाहिल्याबद्दल thank you.